हे हो चपळ येतो.
लय चप्पल आहे.
लय फास्ट येईल ते इकडे, त्यामुळे म्हणतोय
तो
हम्म
धडपडल माणूस.
हम्म, जाऊ द्या, कुठे जाते बघू तिकडं.
बरणी आहे का? बरणी लावून पुढे, बरणी लावू ना पुढे, बरणी घेते कमी.
अहो यायलय ना, पण यायलय ना माणूस. तुम्ही काय करू नका शुभम, जस काय आपल्याला पकडायचं माहित नसते. जाऊ दे शुभम, पुढे जाऊ नका तुम्ही.
हा, जाऊ दे तिकडे, ते वरी बघते जागा कुठं त्याला जायचं ते जाऊ द्या, थांबा जरा, जाऊ द्या.
काय ते गोनस पिनस सारखं दिसायला मला. गोनस आहे वाटतं ते गोनस.
गोनच नाही.
गोनस लय डेंजर असते ना.
का अजगर का नाही?
दामीन आहे, दामीन दामीन नाही तर अजगराचा पिल्ला
बाई कसला मोठा आहे.
हे काय नाही, साधा ते.
आहे. कोणता करायचं फिरलो वापस, राहू द्या.
अयो, मऊ मऊ वाटत ना का शुभम तुम्ही?
चावते हा, रक्तच काढत हा. हा. हा, त्याला वाटतंय आता भीती नसल्यामुळे ती काय आहे.
साप आहे, बघायचं नसते. तू वर हो. तुला भीती वाटे ना का?
गोशाळा आहे का गोशाळा?
नाही वाटत भीती?
वडगाव रोडची हा गोशाळेच्या थोडस गेलं ना मेन बिल्डिंग
बघायचं का साप तुला? येते असं फसफस करते ते अंगावर.
तिथंच आहे मी.
वर तिथं आहे खाली. तुला भीती नाही वाटत? जा मग, थांब, हिला सोड ग.
त्या दिवशी गाडी चार्जर बसलाय. हा, स्टिक घेऊन ये. आपल्या तिकडं
हादऱ्याने जागा सोडतो ना लगेच. नाही नाही, हादऱ्याने लगेच जागा सोडतात.
पण नेमकं कुठं जाऊन बसते ते?
ठीक आहे.
बाई दिसला का खुशी? तो तो
पण एवढं सावकाश बघा ना, ते चालले आता किती सावकाश चालले.
त्या हादऱ्याने जागा सोडतोय चालून चालून ते बघा.
लय मोठा आहे बघा ते, बघायचं तुम्हाला. या इकडे, लय मोठा आहे. बारीक आहे हे, बारीक आहे का?
अरे कुठपर्यंत आहे ते शेपटी बघ त्याची.
अहो, ते बारीक आहे का मोठा लय साप आहे
बाई लय मोठा आहे तो.
मग. ए बाळा ए, काय बघते?
अ तुमचं दार लावलं
कसं आहे?
येवल्यात येतात का? हा
हा या या.
हा, मारायचं आता
खुशी झोका दे बाळाला, झोका दे, झोका दे, नका
नको नको मारायचं.
म्हणजे काय घरी चालला आता?
मारू.
कुठं घरी चालले?
मग काय कोणाच्या तर जाईल मध्ये परत शोधा काढा.
झोका दे तू, मस्त आहे बघायचं.
नाही, आता यांचं घर केलं.
नका नका मारू नये म्हणलं, जाऊ द्या आता.
झोका दे तू बाळाला खुशी.
हा ना मग
नको नको नको.
त्याला जागाच भेटे ना.
खुशी झोका दे ग तू पिल्ला.
आला आला रिटर्न.
आले पळून पळून बसले.
हे सारखा तिकडे जाऊ, जाऊ तिकडे जाऊ, त्याला जागाच भेटे ना.
साप असा चलतच नसतो.
सर खुशी झोका दे अजून येऊ वापस.
साप नाही. आला इथं. ए, ये लवकर हो, इथंच आहे समोर. हो, इथंच आहे.
सारखा मध्ये इकडे ते आलं जाऊन मी करतो.
ठीक नाही का? हा. आला रे आला आला.
त्याला काय ऐकू जात आहे वाजवल्यावर ते.
ह्यांनी पकडते वय.
चल.
कोणता आहे बघ ती पहिलं. अरे तुझ्या पायाखाली आहे.
अ,
ए सरक ना. बाई बाई,
चल.
त्यांना आदरच पकडला.
जाऊ दे. थांब थांब, एक मिनिट, व्हिडिओ काढतो. चल.
बाई बाई.
इकडे उजेडात, इथे इथे इथे.
अ शुभम काय
नको का?
ए नको, जाऊ द्या वेळ.
चालला? कसला धरलाय भाषण.
कसं घेऊन चाललंय ते? अयो.
भरणे देऊ का? थांबा देतो.
थांबा ना.
हा. होय. कशाहून कळते आता हे? हॅलो.
बघू ना, बघू ना, बघू ना.
हा, आलाय मुलगा, ते आलं, जा- पकडला साप. पकड, हा पकडला बाबा.
चावत नाही.
तस्कर होता रे, तस्कर होता, तस्कर.
बाई, मग तसं तोंडाला धरले.
हा, पकडला पकडला.
बाई
मायो.
हा हा.
बाई, ए बाबा.
नको.
चावट बाबा.
शुभम शूटिंग करते तुझी.
हा.
कर ग त्यांची शुभमची शूटिंग कर तर.
नको.
व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ ना थोबाड. अगं व्हिडिओ काढ ना पटकन.
नको.
अगं इकडं व्हिडिओ काढ म्हणलं तर नको, इथं व्हिडिओ काढ म्हणलं तर. हा काढ.
पण किती टाईट व्हायला लागले.
अयो, मऊ मऊ वाट ना का शुभम तू?
चावते, हा, रक्तच काढत. हा हा हा, त्याला वाटतंय आता भीती नसल्यामुळे ती काय शांत आहे, पण लय शांत झालं तरी. हा, खुश झाला बरं का ते.
बाई.
लांबीला कसं मोठं होत आहे त्यांना.
अयो.
गुळगुळ लागत असेल शुभम ना.
हा.
बाई, कसलं धरलं ती.
आणायला.
काय माणूस खाली करून दिलं काय माहिती घरातलं.
तू का रडते बेटा? आ, का रडते तू?
आणि तू आवाज आवाजच नाही येणार.
आ,
तुला आवाज येतच नाही ना?
मी तिकडे गेले होते साप बघायला.
होतं.
तिकडं भरणीत नेला ना.
नेरा.
हा गेला साप.
गेला.
हा.
मोठाच होता ना?
पप्पाने हातात धरला होता बेटा.
पप्पा नाही.
हा,
का?
पप्पाने हातात धरला.
का?
हा.
आणि आणि हे चावत नेलच नाही.
पप्पा बेलेच नाही. हा हा.
ह्याला पप्पा भेट नाही.
झोका दे ह्याला.
सगळ्याला मारते.
हा, झोका दे ह्याला. कसला होता साप सांग बरं.
बघायले. होय. जे डोळे मोठे होते, हे जे पाय मोठे होते.
आ हम्म. हम्म.
आणि बघ असं चलत.
तू बघितलीस का? तसं चलत होता का?
बघ असं चलते.
खुश.